तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आमच्या बर्थडेच्या ब्लॉगमध्ये.
तर तर आज आहे आमच्या रुद्रबाळाचा बर्थडे आणि बर्थडे सेलिब्रेशनचा केक आम्ही काल बनवला होता, जो की होता मिकी माऊसचा, तुम्ही पाहिलाच असेल.
तर तोच केक आम्ही बर्थडे मध्ये आता कट करणार आहोत.
तर
तर रुद्र खूप खुश झाला हो ना ताई पाहिल्याच्या नंतर.
केक पाहून खूप खुश झाला.
हो
आणि मुलं म्हणजे दिवाळी असो दसरा असो या सणांची याची वाट पाहत नाहीत वर्षभर, बर्थडेची खूप वाट बघतात वर्षभर.
हो
त्यांना एक्साइटमेंट असते बर्थडेची की कधी बर्थडे येतोय कधी बर्थडे येतोय. जसा डिसेंबर महिना संपला तसा रुद्र खूप एक्सायटेड होता की माझा बर्थडे येतोय बर्थडे येतोय, कुठला केक बनवायचा काय. तर फायनली मिकी माऊसचा केक आम्ही काल बनवला. आता घरी सिंपल आम्ही केक कट करणार आहोत आणि मुलांचा खूप नाच चालला एक आठ दिवसापासून फंकी लँडला जाण्यासाठी. तर म्हटलं इथं केक घरीच सेलिब्रेशन करूयात केक कटिंगचं आणि मग तिकडे जाऊन मुलांना थोडंसं मुलांचा एन्जॉय होईल, फंकी लँडमध्ये खेळायला घेऊन जाणार आहोत.
हो, इथेच आहे नगरमध्ये, जवळपासच आहे. तर म्हणलं चला.
नवीन ओपन झाले ऍक्च्युली, आता म्हणजे झाले असेल तरी पण दोन एक दोन महिने.
हो
तर मग झाल्यापासून काय आम्ही गेलो नव्हतो तिथं. म्हटलं चला मग मुलांचा पण खूप नाच चाललाय, सारखं मोबाईलवर सर्च करतात तिथं काय आहे काय नाही.
हो,
आणि आमचं ध्रुवबाळ पण आले बघा, किती छान असं रेडी झालंय.
रेडी होऊन चक्रा मारतायत इकडं तिकडं. कधी म्हणजे त्याचे डॅडी रेडी होतील आणि खाली येतील, आम्ही सगळे तयार होऊन बसलो.
हाय कर ध्रुव, हाय हाय.
हाय.
तर इथं केक पण आलाय पहा. आणि इकडं आमच्या अक्का बाबा पण बसलेत. तर आणि ताई चालली आता, रुद्रची ताईची निघायची तयारी चाललेली, कारण केक कट करून आम्ही लगेच जस्ट तिकडे जाणार आहोत.
हे बघा हा कसा मध्ये मध्ये करतोय.
हो
लाईटर मी झालं.
हा मी मीच जाते, तू शांत बस. तर आमचा ध्रुव म्हणतोय आई तुला छान केक बनवला है ना ध्रुव, कसा आहे केक?
हा, छान आहे.
छान आहे.
छान आहे.
हा
तर आमच्याकडे ना गेल्या दोन महिन्यापासून सगळे सेलिब्रेशन चाललेत.
दोन नाही, जसं फौजी रिटायर्ड झाले तसं आमच्या घरामध्ये इतके सेलिब्रेशन, दर महिन्याला सेलिब्रेशन, दर महिन्याला काहीतरी सेलिब्रेशन.
हो हो, म्हणजे महिन्यात दोनदा म्हणलं तरी कमीच नाही, एक तर सहा ते सात.
मग सगळ्यांची अॅनिव्हर्सरी अॅनिव्हर्सरीज पण आल्या, बर्थडे पण आले, पूजा, जागरण गोंधळ, यांच्या रिटायरमेंटचा पुन्हा सेलिब्रेशन, म्हणजे सगळे सेलिब्रेशन झाले.
हो
आणि आता पुन्हा परत जत्रा सुद्धा आली आमची.
हो. आणि त्यानंतर महादेवाच्या मंदिराची स्थापना ती सुद्धा दोन दिवस चालली, ती सुद्धा दोन दिवस चालली होती, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. त्यानंतर महाशिवरात्री, म्हणजे सेलिब्रेशन झाले तर सात ते आठ सेलिब्रेशन. त्याच्यामुळे सगळेच कंटाळलेत घरातले, आम्ही सुद्धा कंटाळलो आणि मुलं सुद्धा कंटाळलेत, नको म्हणायला लागलेत.
त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी वेगळं, मुलांचा हट्टच चालला आता. म्हटलं इथं सिम्पल केक कटिंग करूयात घरातल्या घरात आणि मग मुलांचा सुद्धा थोडा एन्जॉय झाला पाहिजे ना.
हो,
तर मग म्हटलं मुलांना घेऊन तिकडे जाऊयात.
म्हणून तिकडे जाणार आहोत आता.
अक्का तुम्ही लावा. आमचा ध्रुव म्हणतो मला पण लावा, लावायचं आहे ना, बस टिपका बस बस.
हा.
हा
अरे वा, किती छान दिसतंय बेबी. हो ना बाबू?
अरे लाव ना तांदूळ, तांदूळ लाव.
अरे तांदूळ लावा, तांदूळ लावा, तांदूळ विसरली आजी आहे ना. ध्रुव म्हणतो अरे तांदूळ लाव ना.
मग आता रुद्रबाळाला गिफ्ट काय पाहिजे? गिफ्ट पप्पा पप्पाला त्याने गिफ्ट हेच मागितलंय की फंकी लँडला जायचं, कारण की तो सुद्धा खूप कटाळला होता हिंड म्हणजे सारखं सारखं कार्यक्रमामध्ये. तर म्हणला हा बर्थडे आपण बाहेर करूयात पप्पा. मग पप्पानी पण ऐकलं आणि पप्पाकडून मग हेच गिफ्ट भेटलं आहे ना बाळा? हेच गिफ्ट पाहिजे होतं ना तुला? हा ते बघा.
हे बघा, हा बघा कसा रेडी होऊन फिरतोय. ध्रुवा, लेट झाला ना आपल्याला. मग डॅडीला आवाज दे जा, डॅडीला म्हणा पटकन चला म्हणा डॅडी जा.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rudra, happy birthday to you.
अगोदर कोणला खायला द्यायचं?
ध्रुवाला.
ध्रुवा, अगोदर कोणला द्यायचं?
मला.
तुला दे त्याला घाल.
दे.
अरे वा,
Thank you. मग त्याला घाल तू, त्याला घाल, रुद्र रुद्रला घाल, रुद्रला दे.
बस बस बस.
बस बस बस.
पडशील पडशील
लय मोठा हा गेला अरे मी सगळा पाहिजे होता. जर आजी आजीला घाल जा, बाबाला घाल, आजीला घाल.
हे रुद्र, आजीला घाल.
माझा फोटो काढ ना.
हा
तिथं चाय काढून गिफ्ट तेवढी घेऊन जा पटकन.
सगळे झाले, मीच राहिले. हम्म, thank you.
मग आता भेटूयात फंकी लँड मध्ये. मुलं काही वेट करत नाहीये, तर तिथं गेल्यावर पाहूया तिथं काय काय एन्जॉय करतायत मुलं ते.
आता तिथं खूपच मजा येणार.
खूपच मज्जा येणार आहे ना. तर घरून निघता निघता आम्हाला खूप असं लेट झालं, त्याच्यामुळं फंकी लँडला जाण्याचा प्रोग्राम आम्ही तिथं कॅन्सल केला. कारण मग इतकं तिकीट भरून जर आपल्याला तितका टायमिंग जर खेळायला नाही मिळाला तर मग एवढं तिकीट भरल्याचा काय फायदा. त्यामुळे मग आम्ही आलो इथं फन विलाला. तर इथं सुद्धा खूप छान आहे मुलांना खेळण्यासाठी. तर कमी तिकीट आहे इथं, जास्त असं नाही. शंभर रुपयाला अर्धा घंटा असं आहे आणि एक घंट्याला दोनशे रुपये असं तिकीट इथं आहे. आणि पण चौदा वर्षापर्यंतचे मुलं इथं खेळू शकतात. आणि हे झालेलं आहे आत्ता नवीन नगर पुणे हायवेवरती जे रॉयल हॉटेल आहे, रॉयल हॉटेलच्या शेजारी शिल्पा गार्डनच्या समोर एक्झॅक्ट. आणि सॉक्स इथं कंपल्सरी आहे, सगळ्या मुलांना सॉक्स शिवाय आतमध्ये एंट्री नाहीये. तर इथं त्यांनी सॉक्स सुद्धा सेलिंगला ठेवलेले होते. पार्टीज करण्यासाठी सुद्धा अरेंजमेंट केलेली आहे लहान मुलांच्या.
तुमचा व्हिडिओ जाईना ना मध्ये
डेकोरेशन छान केलं.
किती छान केलंय बघा,
हो.
मस्त आहे ना आणि छान आहे, मस्त आहे. मला तर फार आवडलं. पुढं नंतर आणखी खेळायला सुद्धा मुलांना खूप सारे, आपण पाहूयात काय काय आहे. ध्रुव आणि रुद्र तर पळतच सुटलेत अक्षरशः, त्यांना बिलकुल कंट्रोलच व्हायना काही. इथे सगळ्या सिटिंग अरेंजमेंट्स आहेत खाण्यासाठी वगैरे सगळं काही.
करू ना आपण काय.
आणि इथं
आणि मुलांच्या एक्झामसुद्धा संपल्या होत्या, तर म्हटलं चला थोडंसं मुलांचंसुद्धा माइंड फ्रेश होईल. असं कधीतरी महिन्यातनं एकदा दोनदा मुलांना अशा ठिकाणी घेऊन गेल्याच्या नंतर मुलंही खुश होतात. आणि सारखं सारखं घरी मोबाईल, टी व्ही यातनं काहीतरी वेगळं मुलांच्या आवडीचं सुद्धा कधीतरी केलं पाहिजे एखाद्या वेळेस.
आई
ध्रुवा पहा किती ध्रुव खुश झालाय आमचा. मुलं अगदी इथं आल्यानंतर दोघंही फार खुश झाले.
गाडी चाल.
रुद्र तर बघा तिकडे एकदम लोळायलाच लागलाय. <laughs> अरे <laughs>
आई, मी मी झाला.
मशीन गन,
आता, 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 हॅलो.
चल चल चला या पटकन या पटकन या. अरे
आम्ही पण आलो. तर तिकडे आहे. आता रेसिंग चालू आहे.
अरे ए, त्याला येऊ दे, त्याला येऊ दे. ध्रुव थांब. ए ए तू दुसरीकडे खेळ.
आई, किती छान आहे.
हम्म छान आहे. आमच्या ध्रुवला आहे ना माती खेळायला खूप आवडते. कायम घरी ट्रॅक्टर रेसिपी घेऊन आहे ना माती उकरत असतो. आणि इथं पहा त्याला माती खूप छान मिळाली खेळायला. कसा खेळतोय बघा. इथं पण सुरू केलं त्यांनी काम लगेच. उकरायचं आणि भरायचं आहे ना ध्रुवा? छान आहे ना ध्रुवा?
हा, मग काय? कोणाला बी नाही कोणाला बी नाही बघणार. हे शिकवलं माझा.
आहे ना
आज कोणाला बी नाही. वाव! ध्रुवा, इकडं बघ, हे बघ. ध्रुवा, इकडं बघ, चाकू भेटला.
ध्रुव?
ध्रुवा,
इकडे काय भेटलं?
चाकू.
मग आता तू कुकिंग करणार?
हा, काय पकड के दुसऱ्याला बी नाही.
काय बनवतोय मला दाखव. तू काय बनवतोय ध्रुव? तू काय बनवतोय बघू दे. अरे वा,
कापलो मी.
काय बनवलं ध्रुवानी? ध्रुवा काय बनवलं तू?
जरा हे बघ सब्जी. हे मोबता.
ध्रुव इकडे एक सिक्रेट.
इकडे या, इकडे या. हे बघा, इथं हॉस्पिटल आहे. इथं आतमध्ये हॉस्पिटल आहे, सिक्रेट हॉस्पिटल. इकडे काय सुरू आता? आई, कबूतर, त्याला कबूतर. बाय. पुढे. इथं जा. हे बघा, आता आम्ही गोल टाकतो याच्यात मशीन चालणार आहे. थांबा वेदू.
करा लवकर करा.
तर मस्त आता मुलांचं खेळून झालंय, सगळे घामाघूम झाले ना. आता केक कट करायला चाललोय. तर इकडेच मगाशी दाखवला तसा थोडा पॉइंट आहे केक कट करण्यासाठी. तर आता केक कट करतोय.
थांब रे. खेळून खेळून कसा झाला सगळा घाम घाम ओल्ला झालाय पूर्ण. हे बघा. इतका खेळलाय पूर्ण शर्ट पण ओल्लं झालं, डोकं पण ओल्लं झालंय. बर्थडे हा कोणाचा बर्थडे? कोणाचा आहे? हा हा
माझा आहे.
काय
बघ केक कसा आहे, बघ बघ बरं.
ए तसं नाही करायचं का?
मला चॉकलेटची भेटली.
थांबा थांबा थांबा, ते ओढून घेतलं लगेच.
बर्थडे कोणाचा? अरे बर्थडे कोणाचा आहे मला सांगा ना.
माझा.
नाही रे, रुद्राचा आहे.
नाही, माझा आहे चॉकलेटचा.
बरं तुझा आहे बर्थडे.
झालं बेटा.
बरं तिघं पण इथं उभा राहा, भांडण करू नका. चल ये वरती इथं.
बसून घ्या, तिथं बसून.
बरं तुझा आहे, तुझा आहे, ओके तुझा आहे. अरे थांब.
थांब. याच्यावर बस.
आहे का कसे करतात बघ. केक तर कट करू द्या रे. चला उभं राहा.
Happy birthday
Happy birthday to you. Dhruv इकडे.
आमचा काढा, तुमचा काढा. सगळेजण काढा. पहिले सपाट्याने केला.
अरे आम्ही घालतो तुम्हाला, थांब ना.
खा तू, खा खा मामा, आधी खा. कंस मामा. वेदू, वेदूची लय मज्जा चालली.
इकडे बघा, इकडे बघा.
हा? बघा आर्यन, आर्यन
तू घ्या आता, मामाचा मामीचा घ्या.
बघा मुलगा बघा आमचा, लेक बघा, लेक चाललाय डोक्याच्या वरती.
उंट आहे उंट.
<laughs>
वेदू बस ना.
हम्म. शाबास.
हम्म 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 जोकर. बघा बर्थडे कोणाचा आणि हिलाच भरवले.
तिला फडफड करते म्हणून.
चल भरू का आता?
नको भरू, चल.
होळी होळीला भेटा मला, होळीला.
होळी होळीला लांब आहे अजून, बघ.
चष्मा घेऊन.